नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची तारीख आहे 30 नोव्हेंबर, वार शनिवार. तुम्हाला आपण चाळीसगावचा गाय बाजार दाखवतोय. तर बाजार वगैरे मित्रांनो फुल असा बाजार भरलेला आहे. तर या बाजारामध्ये तुम्हाला HF cross, Jersey cross या जातीच्या जास्त काही तुम्हाला या बाजारामध्ये पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवतो. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. तर या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला जास्त करून HF Jersey क्रॉसच्या जास्त गाई आलेल्या असतात या बाजारात. गावरान गाई कमी आलेले असतात मित्रांनो या बाजारामध्ये. शेतकऱ्याच्या गाई राहिल्या त्या पण तुम्हाला आपण दाखवणार आहोत आणि व्यापाऱ्यांच्या गाय दाखवणार आहोत. आता इकडे ज्या गाई आहे मित्रांनो, या सर्व व्यापाऱ्यांच्या गाई आहे.
गाडी भरले का रे?
आता गाई बघा मित्रांनो तुम्ही, या व्यापाऱ्यांच्या गाई आहे.
एक काम कर तू गाडी आठ
आता यांच्या दावणीला मित्रांनो या ज्या गाई यांची किंमत आहे 40,000 तर 60-65 हजार रेंजची या गाई असतात यांच्याकडं. सांगायला किंमत असते मित्रांनो ती 80-70 अशी सांगत असतात ती, पण ते व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाते.
सांगू का?
कितने गाय शेठ आज?
आज 5.
5 गाय आहे क्या?
हा, ही गाभण आहे, ही गाभण आहे, ही जनेली.
या गावाने की जणी? ही जनलेली गाई,
हा, ही गोर आहे त्याच्या खाली.
गोरा दिलेला आहे. किती दूध हिला?
हा, 6-6 लिटर.
दूध किती? दूध 6-7 7-7 लिटर एका टायमाला आहे का? आणि ही वाली हे दोघी?
हे दोन्ही बी गाभण आहे, ही बी गाभण आहे, ती बी गाभण आहे.
हां हां हां.
इकडे आणा.
तर मित्रांनो दोन्ही गाभणी गाई बघा.
ही दुसऱ्या झोप्याची.
ही दुसऱ्या जाप्याची का?
हा, 11-11 लिटर दूध पिळेली याचं पहिल्या झोप्याला.
एका टायमाला का?
हा
काय भाव हिचा आता?
हा, याचे 65,000, याचे 55.
भाव काय म्हणता हिचा? 65, हिचे 55. तर मित्रांनो दोघी गाई गाभण आहेत. गाई बघा तुम्ही.
ही दावा ना.
एका टायमाला 10-11 लिटर पिलेली का? तर मित्रांनो मागच्या वेळेला हिचे एका टायमाला 10-11 लिटर पिलेलं आहे दूध हिचं. तर गाई बघा तुम्ही.
ही बी दुसरी झोप्याची.
ही पण दुसऱ्यामध्ये आहे का?
हा,
हिने पहिल्याला किती दूध दिलेलं आहे?
हे ना 7-7 लिटर दूध दिले.
6-7 लिटर.
हा, ही जनेली,
ही वाली ही जनलेली, हिला किती दूध किती आहे आता?
याला 6-6 लिटर.
हिला 6-6 लिटर दूध आहे.
हा हा, याचे सांगायचे 55,000 आहे.
काय भाव आहे हिचा? सांगायला 55,000 रुपये, व्यवहारात कमी जास्त होईल. ही वाली शेट
ही बी गाभाने.
ही पण गाभण आहे.
हो, हिचं 9-9 लिटर दूध काढेल शेतकऱ्यांनी पहिल्या झोप्याला.
हिला किती दूध आहे? पहिले झोपायला 9-9 लिटर दूध काढलेलं आहे का? हिचा काय किंमत किती म्हणता हिची?
हिचे 65,000.
हिचे 65,000 रुपये सांगायची किंमत आहे.
हा हा,
व्यवहारात कमी जास्त होणार आहे, कमी जादा होऊन जाईल.
कमी जादा होऊन जाईल. ही दुसऱ्या झोप्याची.
या गोष्टा नाही.
दुसऱ्यामध्ये का तिसऱ्यामध्ये?
दुसऱ्यामध्ये.
ही दुसऱ्यामध्ये.
हा,
हिचा काय भाव आहे?
याचे सांगायचे 60,000.
हिचे 60,000.
हा.
सर्व गायमध्ये व्यवहारमध्ये कमी जास्त होईल.
हा, कमी जादा होऊन जातं व्यवहाराचं सांगायचं.
बरं, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
आमीन फकीरा पठाण, गाव अंधारी, तालुका सिल्लोड.
हां हां.
मोबाईल नंबर 8605076776.
बरं, नेहमी असतात का आपल्याकडे काही?
हा.
12 महिने काय असतात आपल्याकडे?
हा, 12 महिने.
बरोबर.
बराचशा 12 महिने राहतो आम्ही बाजारमध्ये.
हां हां. तर मित्रांनो, त्यांच्याकडे तुम्हाला नेहमी काही पाहायला भेटणार आहे. जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर संपर्क करू शकता तुम्ही. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुलाचा बाजार वगैरे भरलेला आहे. किती किंमत आहे बाबा गायची? किंमत किती आहे?
61.
61,000. तर मित्रांनो, गाय बघा तुम्ही, गायची 61,000 किंमत आहे. शेतकरीची गाय आहे मित्रांनो. तर इथं कसं आहे मित्रांनो, जास्त क्रॉस गाय जास्त आलेले असतात बाजारामध्ये. आता ही शेतकऱ्याची गाय आहे. का होता, काय किंमत आहे गायची?
हं?
किंमत किती?
60,000.
60,000 रुपये का?
हा.
कोण गावचे तुम्ही?
शेजवाळ.
शेंदवाड. किती येतं इथून?
हं?
इथून किती लांब आहे?
इथून 50 किलो.
50 किलोमीटर आहे का? दूध किती गायला?
5-5.
5-5 लिटर दूध आहे. कितीपर्यंत अपेक्षा आहे आपली?
हं?
कितीपर्यंत अपेक्षा आपली?
काय 45 पर्यंत.
45 पर्यंत अपेक्षा आहे का? गाय बघा मित्रांनो तुम्ही. किती वेताची?
दुसऱ्या.
दुसरी नाही का? बरं, शेतकरी आहे ना आपण?
हो.
नंबर आहे तुमच्याकडं?
मग 76 66 48 30 86.
बोला बरं. आता इथं काही मागणी लागली का बाजारमध्ये?
मागती लागते 35 पर्यंत मागती.
35 पर्यंत मागताय, 45 पर्यंत अपेक्षा आहे आपली.
हा.
बरं, तर मित्रांनो, 35 पर्यंत मागणी लागलेली बाजारमध्ये, 45 पर्यंत अपेक्षा आहे भाऊंची. जर कोणाला काही खरेदी करायची असेल तर संपर्क करा. शेतकरी मित्रांनो. इकडं पण काही गाय आलेले आहे, इकडं काही गाई आहे मित्रांनो. इथून तुम्हाला गाई बघायला भेटणार आहे. आता समोर पण गाई आहे. जास्त करून बाजारामध्ये मित्रांनो क्रॉसमध्ये गाई जास्त आलेले असतात इथं.
तर गाय बघा मित्रांनो तुम्ही. कितना दिन बाकी है इसको? 8 दिन बाकी क्या? तर मित्रांनो, आता ही गाय बघा तुम्ही, 8 दिवस गायला बाकी आहे. आता हे समोर मित्रांनो चौधरी आहे, व्यापारी आहे आणि काही अंधारीकडचे व्यापारी आहे आणि इकडे शेतकऱ्यांच्या काही गाय आलेल्या असतात. यांचं इकडे पण काही व्यापारी असतात मित्रांनो, मोजकेच शेतकरी आलेले असतात बाजारामध्ये. आता बाजार बघू शकता तुम्ही. सहसा मित्रांनो आपण तुम्हाला आज जास्त काही आपण किंमत विचारत नाही, पण तुम्हाला आपण पूर्ण बाजारातल्या गाय दाखवतोय. तर कशा क्वालिटीच्या गाय आलेल्या आहे काय, एक तुम्हाला पण एक अंदाज लागून जाईल. आता गाई बघा मित्रांनो तुम्ही, सर्व क्रॉसमध्ये गाय आलेल्या असतात मित्रांनो या बाजारामध्ये. इकडं पण काही गाई आहे. तर मित्रांनो, आज आपण फक्त तुम्हाला बाजार दाखवलेला आहे, जास्त काही किमती वगैरे विचारलेल्या नाही. बाजार कसा भरलेला आहे ते तुम्हाला आपण दाखवलेला आहे. तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.